Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे अशी रेसिपी जिचं नाव ऐकूनच तुम्ही म्हणाल असं काही असतं का, ना आटा ना मैदा ना रवा, तरीही हे आहेत Modak आणि तेही सांबारमध्ये. हे Modak तोंडात टाकताच अक्षरशः विरघळतात. आत आहे ओल्या नारळाचं खमंग मसालेदार स्टफिंग आणि वरती आहे खास पद्धतीचं सुगंधी सांबर. आणि खरं सांगायचं तर एकदा ही रेसिपी बनवून पाहिली की पुन्हा पुन्हा बनवण्याचा मोह आवरू शकणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे Modak परफेक्ट राहण्यासाठी एक खास ट्रिक. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक नारळ लागणार आहे. अगदी जो पाण्यासहित असतो तो नारळ घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा आपण नारळ फोडून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी लगेच पिऊन टाकायचं नाही हं, कारण हे पाणी आपल्याला लागणार आहे. तर आपण आता हे साईडला ठेवून देऊयात. तर एक पॅन घेऊया, यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत, एक चमचा हरभरा डाळ टाकायची आहे, एक चमचा उडीद डाळ टाकायची आहे आणि एक चमचा तांदूळ टाकायचे आहेत. तांदळामुळं आपले जे सांबार आहे याला एक छान असं टेक्स्चर येतं, त्यामुळं तांदूळ हे न विसरता टाका. यामध्ये डाळी असल्यामुळं थोडा वेळ मंद आचेवरती एक दोन मिनिटं छान असं हे भाजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे, नऊ ते दहा काळी मिरी आणि दोन चमचे या ठिकाणी धने टाकायचे आहेत. आपण बाकी सर्व प्रमाण एक एक चमचा घेतलेले आहे, परंतु धने थोडेसे जास्त घ्यायचे आहेत. आता पुन्हा हे छान असं थोडंसं खमंग भाजू द्यायचं आहे. यानंतर या ठिकाणी बेडगी मिरची घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची सुकी मिरची घेऊ शकता, जेणेकरून कलर छान येईल. त्याचबरोबर थोडीशी कढीपत्त्याची पाने, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं यामध्ये टाकायचं आहे. एक दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते पण यामध्येच टाकायचे आहेत. आणि आता छान असं हे भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरतीच हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजले गेले की यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आणि या ठिकाणी आपण जो नारळ खणून त्याचा खीस बनवला होता, जो फोडून घेतला होता नारळ, तर याचा खीस आपण या ठिकाणी अर्धी वाटी इथे वापरलेला आहे. अजून आपल्याला दोन ठिकाणी हा खीस वापरावा लागणार आहे, त्यामुळे तो शिल्लक ठेवायचा आहे. या ठिकाणी अर्धी वाटी वापरलेला आहे. आता हे सर्व आपण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे छान अशी एकदम बारीक पेस्ट तयार होते. या ठिकाणी पाहू शकता आपली छान अशी पेस्ट आता तयार झालेली आहे. कलर पण किती छान आलेला आहे पाहू शकता.
एकदम बारीक करायची पेस्ट. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. आता एक बॉल्स घ्यायचा आहे, यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. यामध्येच एक पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी तांदळाचे पीठ टाकायचं आहे. एक अर्धा चमचा या ठिकाणी लाल काश्मीरी तिखट टाकायचं आहे. टेस्टनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, पाव चमचा. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि छान असं आता हे मोहन पिठाला चोळून घ्यायचं आहे. चमच्यापेक्षा हातानेच व्यवस्थित हे अगदी कणाकणाला चोळलं जातं. आता आपण जे नारळाचं पाणी ठेवलं होतं ना, या नारळाच्या पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. अतिशय साधी ही ट्रिक फक्त लक्षात ठेवा, इतकी हटके अशी टेस्टी ही रेसिपी बनते ना. आता जर तुम्हाला आवश्यक वाटलं तर वरून तुम्ही आणखी थोडंसं साधं पाणी घेऊन याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण कणिक, मैदा, रवा काहीही वापरायचं नाही. तर या ठिकाणी असा छान असा आपला घट्टसर मै गोळा तयार झालेला आहे. आता हा आपण एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण लावून साईडला ठेवून देऊयात. तर पुन्हा पॅन गरम करायचा आहे. यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. एक छोटा बारीक चिरलेला कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तो थोडासा यामध्ये परतवून घ्यायचा आहे, एकदम जास्त पण सोनेरी रंगावर परतवायचा नाही. आता यामध्ये बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे. मिरची आपल्या तिखटाच्या प्रमाणानुसार टाका. मी या ठिकाणी चार ते पाच मिरची बारीक चिरून टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये, मिक्सरला न लावता. आता यामध्ये एक वाटी मी वाटाणा, ओला वाटाणा यामध्ये मिक्स केलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही पर्याय वापरू शकता. सीझनेबल भाजी कोणतीही असेल ती तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे ओला हे असतो हरभरा असतो, ओला हरभरा किंवा ओल्या तुरी असतात त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. आता व्यवस्थित अगदी तेलावरती परतवून याला छान अशी वाफ आणायची आहे, जेणेकरून हे मऊ पडेल. अगदी दोन ते तीन मिनिटं छान वाफ आल्यानंतर पाहू शकता एकदम मऊ असे हे वाटाणा झालेला आहे. थोडासा परतवून घ्यायचा आहे आणि आपल्या खलबत्त्यामध्ये जे खलबत्त्यात कुटण्याचा जो हे असतो ना, त्याच्या साहाय्याने आपण हे थोडेसे वाटाणे या तव्यामध्येच असे कुटून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी फक्त तो एकाचे दोन थोडंसं फुटला पाहिजे आहे वाटाणा, हरभरा असो किंवा तूर असो, तुम्ही असं थोडंसं हे क्रश करायचं आहे. मिक्सर लावण्याची काही गरज नाही, कारण एकदम मऊ झालेला असतो, एकदम मिनिटात हे होऊन जातं काम. तर थोडंसं परतवून घेतलं की या ठिकाणी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे थोडेसे क्रश करून खलबत्त्यामध्ये घेतलेले आहेत, मिक्सरला लावलेले नाहीत, मोठेच ठेवायचे आहेत. यानंतर एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून जिरे पावडर, चिमूटभर हिंग टाकायचं आहे.
व्यवस्थित हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण पाव चमचा हळद पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. मीठ तुम्ही टेस्टनुसार टाक कमी जास्त करू शकता. एक दोन मिनटं हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये सुद्धा भरपूर असं ओलं खोबरं वापरायचं आहे. या ठिकाणी मात्र भरपूर ओलं खोबरं वापर, तुम्ही या ठिकाणी वाटाणा किंवा हरभरा, तूर वगैरे असं काही भाजी न वापरली, फक्त ओलं खोबरं वापरलं तरीसुद्धा अतिशय टेस्टी लागतं. यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. गॅस आता बंद करायचा आहे. व्यवस्थित आता हे छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ एक चमचाभर वापरू शकता किंवा थोडासा लिंबू पिळला तरी चालेल. इतकं खमंग असं हे आतलं सारण आपलं तयार झालेलं आहे. हे साईडला ठेवून देऊयात. आपली कणिक पण आता ही छान अशी भिजलेली आहे. हाताला तेल लावून याचे एकदम छोटे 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 अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. खूप मोठ्या पण अशा बनवायच्या नाहीत. अशा छोट्या छोट्या गोळ्या एकदम सर्व पिठाच्या आपण या ठिकाणी बनवून घ्यायच्या आहेत. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. या ठिकाणी आपलं सर्व गोळे असे छोटे छोटे बनवून झालेले आहेत. आपलं स्टफिंगसुद्धा आतलं तयार आहे. आता आपण पोळपाटवरती याच्या छान अशा पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. Modak बनवण्यासाठी आपण ज्या पद्धतीने लाटून लाटून घेतलं ना म्हणजे व्यवस्थित सर्वत्र समान असं हे वरची पारी राहते. तर हे जास्त जाडसर पण नाही आणि एकदम जास्त पातळ पण लाटायची नाही. आपण चपाती करतो ना तेवढ्या जाडीचे आपण हे पान असं लाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे स्टफिंग भरायचं आहे. बऱ्याचदा मुलांना नवीन काहीतरी वेगळं काहीतरी असेल की खूप आवडीने खातात आणि ही इतकी अप्रतिमच होते की नक्कीच लहान मुलं काय मोठी माणसं काय सर्वजणच आवडीने खातील. तर ज्या पद्धतीने आपण Modak बनवतो त्या पद्धतीने याला बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व Modak हे बनवून घ्यायचे आहेत. अगदी सहज बनते, पाहू शकता फाटत नाहीत आपले Modak किंवा आपले ते पुन्हा आपण सांबारमध्ये जरी टाकले तरी विरघळणार सुद्धा नाहीत. ते विरघळणार नाहीत म्हणून आणखी एक ट्रिक महत्त्वाची आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर आता सर्वप्रथम आपण हे सर्व Modak तयार करून घेतलेले आहेत. थोडंसं आपलं सारण जे आहे आतलं ते शिल्लक राहिलेलं आहे, तर ते आपल्याला नंतर उपयोगी येणार आहे, त्यामुळे हे सारणसुद्धा आपण असंच ठेवायचं आहे. आता याला आपण Modak पात्रामध्ये थोडीशी वाफ द्यायची आहे पाण्यावरती ठेवून. Modak जसे आपण वाफवतो इतके जास्त वेळ वाफवायचे नाहीत, तर अगदी साधारण थोडीशीच वाफ आणायची आहे, कारण आपण पुन्हा सांबारमध्ये सुद्धा हे Modak टाकणार आहोत.
तर तुम्ही पातेल्यामध्ये वगैरे याला वाफ आणू शकता. तर पुन्हा एक कढई घ्यायची आहे. यामध्ये आपण जी पेस्ट बारीक करून घेतलेली आहे सुरुवातीला सांबार मसाल्याची, या तेलामध्ये टाकायची आहे. तेल थोडंसं जादा घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल, कमी कट वगैरे आवडत नसेल तर तुम्ही कमी वापरलं तरी चालू शकेल. आणि या तेलामध्ये हा मसाला फक्त छान असा हा भाजून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. वाह, मसाला तेलात पडताच इतका खमंग वास दरवळतोय घरभर. तुम्ही सांबार विकतचा सांबार मसाला अजिबात वापरू नका. असा मसाला घरी केला ना एक नंबर सांबार होतं. थोडासा घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी गरम पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला चिकटलेला होता म्हणून मी त्या भांड्यातून हे पाणी मिक्स करून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेलं आहे. आणखी थोडंसं पाणी वरून आपण घालायचं आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात सांबार हवा आहे तेवढ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी घालू शकता. आणि छान असं आता हे ढवळून थोडासा वेळ लागेल आपल्याला, म्हणजे गा गुठळ्या वगैरे होणार नाहीत. एकसारखं ढवळलं की अगदी एकसारखं हे सांबार तयार होतं. एक्स्ट्राचा काहीही मसाला आपण यामध्ये वापरलेला नाही. जे आपलं स्टफिंग तयार राह शिल्लक राहिलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. आता या सांबाराची चव आणखी दुप्पट होण्यासाठी यामध्ये ओल्या खोबऱ्याचा खीस वापरायचा आहे. मीठ तुम्ही पाहूनच घाला, कारण आपण इतर सर्व पदार्थामध्ये आपण मीठ वापरलेलं आहे, मोदकामध्ये वापरलेलं आहे, आतील सारणामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे टेस्टनुसार तुम्ही मीठ वापरू शकता. तर झाक उकळी आली की याला झाकण लावून एक दोन ते तीन मिनटं छान असं हे शिजू द्यायचं आहे. आपल्या मोदकाला पण छान वाफ आलेले पाहू शकता. तर अशी एक वाफ आणल्यामुळं आपले Modak जे आहेत ते अजिबात आपल्या सांबारमध्ये हे फुटत नाहीत. छान असं शिजल्यानंतर आपण हे सर्व Modak या सांबारमध्ये टाकायचे आहेत. तर तुम्ही करून पहा, अजिबात हे Modak पाण्या ह्या सांबारामध्ये विरघळत नाहीत आणि वातड तर अजिबात होत नाहीत. अगदी सहज हे फुटले जातात, सहज आपण खाऊ शकतो आणि एकदम खमंग अशी ही रेसिपी, असा हा पदार्थ नक्की एकदा तुम्ही करून पहा. मी अगदी गॅरंटेड सांगते, तुम्ही एकदा बनवला ना तुम्ही नंतर पुन्हा पुन्हा ते बनवाल आणि घरचे सुद्धा तो बनवण्याचा नक्कीच आग्रह करतील. इतकी अप्रतिम टेस्टी अशी ही रेसिपी बनते. तर कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटू अशाच नवीन एका रेसिपीसहित.